उद्योजक raju khare यांनी शेतकऱ्यांना दिलेला शब्द अवघ्या दोन दिवसात पूर्ण केला आहे. मोहोळ मतदारसंघातील वाड्या वस्त्यावरील नागरिकांचे रस्त्यासाठी सुरू असणारे हाल उद्योजक राजाभाऊ खरे या जलदूतांनी मिटवले आहेत. पुळूज येथील शिवली फाटा ते यादव वस्ती येथे पंधरा ते वीस वर्षापासून शेतकऱ्यांना जाण्यायेण्यासाठी रस्त्याची सोय नव्हती. पावसाळा आला की शेतकऱ्यांना शेतातील कामे करण्यास अडथळा येत होता. त्यामुळे शेतकऱ्यांनी गावातील सरपंच महाडिक यांना याबाबत सांगितले. त्यांनी तात्काळ उद्योजक raju khare यांच्याबरोबर चर्चा करून अवघ्या दोनच दिवसात रस्त्यावर मुरूम टाकून शेतकऱ्यांना दिलासा दिला आहे. खरे यांच्या तत्परतेने केलेल्या कार्याचे कौतुक शेतकरी वर्गातून होत आहे.
नाव सांग तुझं.
सोहम होनमाने.
शाळेला जात होता का पहिला?
नव्हतो, रस्ता लय खराब होता. मी दोन तीनदा वह्या पुस्तकासहित पडलो.
बर, रस्त्यामुळं.
हां.
मग हे रस्ता कोण केलाय?
raju khare.
बर, किती दिवस झाला रस्ता करून हे?
दोन चार दिवस झालं.
दोन चार. आता तू शाळेला जातोय का?
हां, दररोज जातोय.
इमानदारीनं?
हां.
बर, मग राजू खरेमुळं हे रस्ता झाला म्हण की.
हां, raju khare मला.
बर, अजून काय अपेक्षा आहे का ही रस्त्या बाबतीत तुझी?
काय नाही, हीच भा बाद झालं रस्ता चांगला केल्याबद्दल. डांबरी करून द्यावं एवढीच अपेक्षा आहे.
हां, बऱ्याच दिवसापासून हा रस्ता रखडलेला होता. खराब जास्त रस्ता होता. मुरुमीकरण झालेलं आहे आता खरे साहेबांच्या मार्गदर्शनाने आणि आमचे भैयासाहेब सरपंच यांच्या दोघांच्या विचारातनं झालेलं आहे. जरा बऱ्यापैकी झालेला आहे. आमचा अजून असा एक विचार आहे की थोडंसं अजून खडीकरण केलं तर चांगलं टिकेल आणि चांगला राहील, व्यवस्थित राहील रस्ता. हीच आमची अपेक्षा आहे. अजून जरा खडीकरण करावं याच्यावरती.
अजून काय मागण्या आहेत का तुमच्या?
काय नाही, रस्त्यासंदर्भात एवढंच, रस्त्याचे आम्हाला जर व्यवस्थित करून दिलं तरी बास झालं आम्हाला. बाकी शेतकऱ्यांच्या आम्हाला काय अपेक्षा आहे बाकी?
ह्याच्या खरे साहेबाला सांगितल्यानंतर किती दिवसांना काम पूर्ण झालं तुमचं?
हे खरे साहेबांना सांगितल्यानंतर दोन दिवसांनी झालं पूर्ण आमचं काम.
बरं, दोन दिवसात काम पूर्ण झाला.
हो.
बरं, ह्याच्या आधी कुठल्या पुढाऱ्यांकडे गेलता का तुम्ही रस्त्याच्या मागणीसाठी?
हा, गेलते बरेचसे आमच्या म्हणजे इकडे जी वस्ती आहे त्या वस्तीतले बरेचसे लोक मिळून एकत्रित गेलते. काम करू म्हणायचे पण झालं नाही काम असं.
किती वर्षानंतर हे काम झालं तुमचं?
जास्त वर्ष झाले, पंधरा वीस वर्षापासून नाही हेच काम हे.
अच्छा, मग किती मोठी वस्ती आहे तुमची?
हे जवळजवळ शंभर एक लोक राहतात इकडे.